तुमचे कंप्लीट इलेक्शन मशिनरी मॅनेज झालेली आहे की टिंगल टवाळी करून प्रश्न सुटत नसतात. प्रश्नाचं गांभीर्य ओळखावं लागतं. राजकारणामध्ये एखाद्याला टपली मारून उडवणं सोपं असतं, कालांतराने तोच सर्वात मोठा आव्हान म्हणून समोर येऊ लागतो. राहुल गांधींच्या बाबतीत 2014 साली त्यांची पूर्ण प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला, कारण का सक्षम विरोधी पक्षनेता आपल्याला नकोच आहे. आपण जो कारभार करतो तो मनमानीपणाने चालला पाहिजे, त्यामुळे सक्षम विरोधी पक्षनेता उभाच राहता कामा नये, अशा पद्धतीने त्यांनी राहुल गांधींची हेटाळणी केली. पण आज जेव्हा पर्याय समोर दिसतोय तेव्हा राहुल गांधी यांना पूर्ण जगभरामध्ये अत्यंत म्हणजे सन्मानाने, विश्वासाने आणि गांभीर्याने घेतलं जातं. आज जगातल्या जवळजवळ 180 विद्यापीठांनी त्यांना आपल्या विद्यापीठामध्ये भाषण देण्यासाठी बोलवलं. जगामध्ये जेव्हा विद्यापीठ तुम्हाला भाषण द्यायला बोलवतं तेव्हा तुमची कुवत, तुमची बुद्धिमत्ता याची ती परीक्षा असते, त्याची ती ओळख असते.
परंतु तुम्ही ज्या पद्धतीने हे आरोप लावताय, अर्थात तुम्ही जे काही मुद्दे मांडतात की एका घरामध्ये 188 मतदार वगैरे आहेत, परंतु सत्ताधारी म्हणतात की हा तुम्ही एक नरेटिव्ह सेट करताय सगळा, ज्या पद्धतीने लोकसभेत नरेटिव्ह सेट केला.
असं आहे, नरेटिव्ह सेट करतोय तर आम्हाला माणसं दाखवा. आम्ही गाव सांगतोय, घर सांगतोय, आम्हाला माणसं दाखवा. या माणसं कशी काय नोंदवली गेली ते सांगा. एकीकडे इलेक्शन कमिशनचे अधिकारी लिहून देतात आमच्या आमदाराला की ही माहिती गुप्त ठेवण्यात आली, कुठल्याही मतदाराची माहिती देणं योग्य नाही. दुसरीकडे चोखलिंग मालवाला सांगतात या अधिकाऱ्यावर कारवाई करू, ही गुप्त नाही आहे, तुम्हाला माहिती द्यावीच लागेल. म्हणजे हा विरोधाभास आहे. खालच्या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं द्यायची, वरती आले की सांगायचं नाही ना कारवाई करतो. हे सगळं एका राजकीय पक्षाच्या दबावाखाली इलेक्शन कमिशन काम करताय असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि हे आम्ही आज म्हणत नाहीये, ते विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना 18 ऑक्टोबर 2024लाच आम्ही सांगितलं होतं की तुमचे कंप्लीट इलेक्शन मशिनरी मॅनेज झालेली आहे.
तुम्ही वारंवार पुरावे देत आहात.